आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी Pachora शहरातील जळगाव चौफुलीजवळ मालवाहतूक वाहन टायर फुटल्याने पलटले. सुदैवाने जीवितहानी टळली. स्थानिकांच्या मदतीने वाहनास पुन्हा सरळ करण्यात आले. तर यावेळी मोठी गर्दी येथे झाली होती.
हो ना ते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.